नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण बघू शकतो पालघरमध्ये सर्वत्र पाऊस कोसळतो. सकाळपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. माहीम, केळवा, सफाळे, बोईसर सर्वच भागामध्ये हा पाऊस आहे. सकाळपासून पावसाला दमदार सुरुवात झालेली आहे. बघू शकतो आपण. एवढे दिवस जो उकाडा सहन करावा लागत होता त्या उकाड्यापासून आज सुटका मिळाल्याची भावना लोकांमध्ये आहे. बघू शकतो आपण, जोरदार पाऊस सकाळपासून कोसळतोय.